श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो. तर बघा, हे आज सकाळ सकाळ काय दर्शन झालेलं आहे. तर हे सापाची का नागाची कशाची कात आहे का दहा मिनिट काय माहिती नाही, पण ही कात दारात पडलेली दिसली सकाळ सकाळ. आणि हे वेगवेगळ्या ठिकाणी पडल्या होत्या. त्यांनी एकत्र जोडून बघितलं तर ह्याचा पुढचा भाग नाही आहे म्हणले, मग दुसरीकडे अजून थोडंसं असेल, पण तिथल्या तिथे तर काही नव्हतं. तर अशी काते हे दोन वेळा झाले सापडायचे दारामध्ये. तर मागची ही आमचं बाथरूम बाहेर होतं, त्याच्यामुळं वरती होती बाथरूमच्या, ती पण अशीच होती तुटली तुटलेली थोडी थोडी. आणि ही तर खूपच लांब होती बघ. तर भोपळ्याच्या वेलांच्या खाली तिथं थोडंसं गवत आले, त्याच्यामध्ये थोडी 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 अशी तुकडे सापडले. मग ते बघत होते किती लांब होता, तर ते भरपूर लांब आहे, तरी ते तोंडाचा भाग नाही सापडला. आणि आज अक्षराला खायची होती भाकरी आणि ठेचा. तर स्कूल होतं, पण मी चपात्या करते म्हटलं तर नाही म्हणली मग आज भाकरी आणि ठेचा खायचं म्हणे. भाकरी घेतल्या करून आणि घेतला ठेचा करायला. तर तिला असं तव्यावरला ठेचा खूप आवडतो, ती नेहमी म्हणत असते तिला बेसन ठेचा ह्या गोष्टी खूप आवडतात. माझा लेक तर म्हणतो चुलीवरच बनव, पण सकाळ सकाळ एवढं वेळ नसतो, मग संध्याकाळचं कधी वेळ असेल तर चुलीवर पण बनवते. तुम्हाला पण आवडतं का ठेचा भाकरी? तर ही मिरच्या खूप उडतात, त्याच्यामुळे मी झाकून ठेवते. थोडंसं मीठ टाकते, कोथिंबीर नव्हती घरात, नाही तर थोडी कोथिंबीर टाकली तरी चांगलं लागतं. तांब्याने चांगलं कसा कसा रगडून घेतलं आणि मस्त ठेचा भाकर तयार झाली. आणि तिने नेली डब्यात. मग तिचं म्हणणं आमच्या ग्रुपमध्ये सगळ्या मैत्रिणींना पण आवडतं, म्हटलं नाही मग खावा. मला आईची आठवण आली का तर आमची आई पण खूप छान ठेचा बनवते. तर त्यांनी नेलं डब्यात. हे असं पोरांचं लहर असते, कधी काय मन होईल सांगता येत नाही. आणि आज जाऊबाईंनी ब्लाऊज घेतला होता, मग तिला गेले थोडीशी मदत करायला. आणि दुपारचं काम आवरलं, म्हणलं चला तासाभरात होऊन जाईल थोडं थोडं केल्यानंतर. तर असं दोघे दोघांनी मिळून हा ब्लाऊज पूर्ण केला. म्हणजे गळा झाला पूर्ण, बाह्या वगैरे ते म्हटलं उद्या होईल. तर असंच गप्पा मारत मारत चालू होतं, मज्जा मस्करी.
मी घेतला की ती ती मदतीला आणि तिचा असला की मग मी जात असते घडीवर. तर आता हे खूप ट्रेंडिंग आहे, गाय आणि कमळाच्या फुलांमध्ये बसलेली गाय. तर खूप चांगलं वाटतं झाल्यानंतर. तर बघा ह्याचं सगळं झाले वरती लुक. आणि आज जरा घरासाठी केली खरेदी, कुकर घेतला, केंटचा घेतला, पण पाच लिटरचा घेतला, तीन लिटरचा होता. मग म्हटलं पाच वरण भात दोन्ही एकत्र होईल म्हणून घेतला, नाही तर मग वेळ लागायचा. ते साडेतीनमध्ये थोडंसं वरण लावा मग भात लावा, त्याच्यामुळे म्हटलं व्हेज पुलाव हे ह्याच्यामध्ये होतो फास्ट, म्हणून पाचचा म्हटलं घ्या. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी.